नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर इकडे चालू आहे घटस्थापनेची तयारी. तर सर्वात अगोदर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यासाठी बघा इकडं नागलीचे पानं काढली जात आहे. आमच्या घरासमोरच हा वेल आहे आणि एकदम ताजी ताजी आणि मोठी मोठी पाने बघा. आता आपल्याला घटस्थापनेसाठी पानं लागतात म्हणून ही पानं काढलेली आहे. इकडं बघा घटाला माळी वगैरे घातलेल्या आहे, माती करून घेतलेल्या आहे. माती छान 2-4 दिवस उन्हामध्ये वाळत घालून चाळून घेतलेली आहे बघा. आणि घटस्थापनेसाठी लागणारं सर्व साहित्य आपण एका ठिकाणी जमा केले, जेणेकरून नंतरला गडबड होणार नाही यासाठी. बघा मातीमध्ये अजून काही जाडसर माती राहिली असेल तर ती अशा पद्धतीने काढून घ्यायचं काम चाललं आहे. आणि याच्यामध्ये आपल्या घरामध्ये असलेली जे धान्य असतात ती सर्व धान्य याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे असतात आणि मस्त छान घट आपला उगतो नंतरला. बघा जी जाड जाड माती होती ती काढून घेतली. मऊ मऊ मातीमध्ये हे सर्व आपण धान्य आहे ते मिक्स करून घ्यायचे. प्रत्येकाची घट बसवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आमच्याकडं अशा पद्धतीनंच या सर्व साहित्यामध्ये बसवला जातो. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं. यानंतर आता हे सर्व मिक्स करून अगोदर आमच्याकडे 2 म्हसोबा आहे, त्या म्हसोबांना आधी घट बसवायला गेले आई आणि सात्विक आमचं. माळी वगैरे पाणी घालून मस्त आपला घट आता बसवला गेला आहे. देवाचं दर्शन घेऊन हळदी कुंकू नाडापुडी वगैरे जे काही असेल ते सर्व घटाला वाहून घटस्थापना झालेली आहे. असे एकूण आम्ही 4 घट बसवतो, 2 म्हसोबांना, एक तुळशीला आणि एक आपल्या घरामध्ये. आता इकडे या म्हसोबाला घट स्थापना झालेली आहे. हळदी कुंकू सगळं वाहून देवाचं दर्शन घेऊन आता दुसऱ्या म्हसोबाकडे जायचं आहे, तिकडे घट बसवण्यासाठी. आज सर्वांच्या घरी घटस्थापना आहे. बघा सर्व साहित्य हे करून नंतरला आपण दिवा लावणार आहोत येथे आणि देवाकडे प्रार्थना करून देवाला नमस्कार करायचा आहे. आणि आता आपण घरी जाणार आहोत. अशा पद्धतीने आमची पहिली म्हसोबाजवळ घटस्थापना झालेली आहे. आता आम्ही दुसऱ्या मंदिरामध्ये जाणार आहोत.
छान मस्त दिवा जळतो इथं बघा. आता इकडे दुसऱ्या मंदिरात आलो आहे, तिथे आपल्याला घट बसवून घ्यायचा आहे. तिकडे पण देवांना आपण हळदी कुंकू वगैरे लावून देवाचं दर्शन घेऊन घरी येणार आहोत. बघा, काही सणसुद्धा असलं की सगळीकडे एकदम आनंदाचं वातावरण असतं आणि काही ठिकाणी देवी बसवली जाते. एकदम जल्लोषात हा सण साजरा केला जातो घटस्थापनेचा. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर संध्याकाळी घरातला घटस्थापना करून घेतलेली आहे. घरामध्ये आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे देव असतात ते बघा असे ठेवून त्यांची पूजा करून अशा पद्धतीने मोठा दिवा लावून हा दिवा आपल्याला 9 दिवस जाळायचा असतो, विझता कामा नये. त्यामुळं आठवणीने त्याच्यावरती लक्ष ठेवून सतत तेल घालून 9 दिवस आपल्याला हा दिवा सतत चालू ठेवायचा असतो. अशा पद्धतीने घरातील घटाची स्थापना झालेली आहे. शरीर बघा कसा हाय करतोय. व्यवस्थित घटस्थापना करून सर्वांनी दर्शन घेतलेले आहे बघा. आणि घरातील दिव्यासाठी एकदम मोठी वात आणलेली आहे, जी की 9 दिवस कंटिन्यू चालू राहील यासाठी अशा पद्धतीने घटस्थापना केलेली.